फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विटा रोटरी क्लब व नाईक निंबाळकर एज्युकेशन सोसायटी यांचे आदर्श काम. गुरुपौर्णिमा दिनी अनेक रोटरी सदस्यांनी सपत्नीक केले वृक्षारोपण. रोटरी क्लब ऑफ विटा सिटी व D R Naik Nimbalkar education trust संचलित डिवाइन इंटरनॅशनल यांचे संयुक्त विद्यमाने चालू पावसाळी मोसमामध्ये विटा शहर परिसरात पाचशे वृक्ष लावण्याचे नियोजन करण्यात आले. पहिल्या टप्प्यात निसर्ग हाच एक मोठा गुरु आहे हे ध्यानात घेऊन आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त विटा कुंडल रोडलगत टर्मेनिया, करंज, लिंब, लिची, गुलमोहर यासारखी पन्नास झाडे लावण्यात आली आहेत. ही झाडे जगवण्यासाठी येणारे वर्षभर जाणीवपूर्ण प्रयत्न केले जाणार आहेत. या कामी कुंडल रोड परिसरात लावलेल्या या वृक्षांचे पालकत्व डी आर नाईक निंबाळकर एज्युकेशन ट्रस्टने स्वीकारले आहे. या उपक्रमास विटा रोटरी परिवारातील सदस्य सहपरिवार सहभागी झाले होते. रविवारी सकाळी सात ते नऊ या वेळेत हा उपक्रम राबविण्यात आला. यासाठी गेल्या दोन दिवसांपासून जेसीबी मशीनच्या साहाय्याने खड्डे काढण्यात आले होते. उपक्रम यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, अध्यक्ष अमोल माने, निंबाळकर ट्रस्टचे अध्यक्ष अमृतराव निंबाळकर, विक्रम जैन, रोहित दिवटे, सुरेश मेहत्रे, कांतीलाल जोगड, नितीन पुणेकर, कुलदीप बाबर, पराग महाजन, सुधीर बाबर, डॉक्टर सत्यजित साळुंके, मनसूर पटेल, मनीष मुळे, सागर म्हेत्रे, डिवाइन स्कूलचे प्राचार्य सचिन गायकवाड यांनी योगदान दिले.